नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, झनक कोचिंग क्लासेसमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण पहिला टॉपिक संख्या आणि संख्या पद्धती याबद्दल थोडंसं डिस्कशन पाहू. तर संख्या आणि संख्या पद्धती, संख्या आणि आणि संख्या पद्धती, संख्या पद्धती. बघा, या टॉपिकमध्ये आपल्याला नेमकं संख्या काय असते, संख्या कशी तयार होते हे आपल्याला शिकायचं आहे. तर त्यामधला पहिला मुद्दा हा आहे की स्थानिक किंमत. पहिला मुद्दा कोणता आहे? स्थानिक किंमत. स्थानिक किंमत म्हणजे नेमकं काय असते ते आपण आता थोडक्यात डिस्कस करू. स्थानिक किंमत यामध्ये स्थान हा शब्द आलेला आहे, स्थान हा शब्द आलेला आहे म्हणजे प्रत्येक संख्येची स्थानिक किंमत ही वेगवेगळी असते आणि ती वेगवेगळी असते तर ती डिपेंड असते, ती आधारित असते त्या संख्येच्या स्थानावर, त्या संख्येच्या स्थानावर. मग आपण पाहू नेमकं स्थान कोणकोणते असतात. समजा मी एक संख्या लिहिली कोणती तरी अशी की पाच चार तीन दोन आणि काहीतरी समजा सात लिहिले मी, तर या संख्येला नेमकं चोपन्न हजार चोपन्न हजार तीनशे सत्तावीसच का वाचायचं, चोपन्न हजार तीनशे सत्तावीसच का वाचायचं, याचे काहीतरी नियम ठरलेले असतात. बघा, हे जे सुरुवातीचं जे स्थान असते, हे सुरुवातीचं स्थान असते, या स्थानाला म्हणणार आपण एकक स्थान, या स्थानाला म्हणणार आपण एकक स्थान, एकक स्थान. जे दुसरं स्थान असते, जे दुसरं स्थान असते त्याला म्हणणार आपण दशक स्थान, दशक स्थान. जे तिसरं स्थान असते, जे तिसरं स्थान असते याला म्हणणार आपण शतक स्थान, शतक स्थान. आणि जे चौथं स्थान असेल याला म्हणणार आपण हजार स्थान. आणि जे एक हे स्थान असेल या स्थानाला म्हणणार आपण दस हजार स्थान, दस हजार, दस हजार स्थान. म्हणजे जी संख्या असते सुरुवातीचं स्थान असते एकक, नंतर असते दशक, नंतर असते शतक, नंतर असते हजार, नंतर असते दस हजार, याच्या समोर अजून चालते. ठीक आहे, तर आपल्याला आता पाहायचं आहे आपल्याला नेमकी स्थानिक किंमत कशी असते. तर स्थानिक किंमत कशी असते एकदा मी परत सांगतो तुम्हाला की स्थानिक किंमत काय असते. जे सुरुवातीचं घर असते, सुरुवातीचं घर, तर सुरुवातीच्या घराला सुरुवातीच्या घराला म्हणतात एकक स्थान. समजा हे हे जे स्थान असेल याला म्हणणार आपण एकक स्थान, एकक स्थान. याला म्हणणार दशक स्थान, दुसरं जे घर असेल त्याला.
नंतर असेल शतक स्थान, नंतर असेल हजार स्थान, नंतर असेल दस हजार स्थान. म्हणजे सुरुवातीचं एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, इकडे येणार परत लक्ष, परत इकडे येणार दशलक्ष, दशलक्ष, इकडे परत हिच्या इकडं कोटी आणि दशकोटी, अशा पद्धतीनं. समजा आता मी एक संख्या लिहिली, परत इथं संख्या लिहितो की इथं लिहितो की पाच तीन दोन एक आणि समजा लिहिली मी नऊ. तर हे जे स्थान असेल हे स्थान असेल एकक स्थान, हे जे असेल हे दशक स्थान, हे असेल शतक स्थान, हे असेल हजार स्थान आणि हे असेल दस हजार स्थान. म्हणून आपण याला वाचणार त्रेपन्न हजार दोनशे एकोणवीस. आता आपल्याला आता आपल्याला परीक्षेमध्ये नेमका प्रश्न कसा आहे, प्रश्न प्रश्न कसा आहे ते बघा. आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न दिलेला असतो की चोपन्न हजार चोपन्न हजार तीनशे एकवीस चोपन्न हजार तीनशे एकवीस या संख्येतील या संख्येतील या संख्येतील चार या अंकाची चार या अंकाची अंकाची स्थानिक किंमत किती, चार या अंकाची स्थानिक किंमत किती, चार या अंकाची स्थानिक किंमत किती. ठीक आहे, तर आता बघा काय होते नेमकं आधी समजून घ्या की प्रश्न काय दिला आपल्याला, चोपन्न हजार तीनशे एकवीस या संख्येतील चार या अंकाची स्थानिक किंमत किती. तर करायचं काय बघा आपल्याला माहिती आहे का की की हा जो चार अंक आहे, चार अंक हा लिहून घ्यायचा, चार अंक हा लिहून घ्यायचा. चार अंक लिहून घेतल्याच्या नंतर त्याच्या बाजूचं हे सर्व इकडलं या साईडचं सर्व झाकून घ्यायचं. बघा चार या अंकाची आपल्याला काय घ्यायची आहे स्थानिक किंमत. ती स्थानिक किंमत घेताना आपण चार हा अंक लिहून घेतला आणि चारच्या आधीचं सर्व झाकून घेतलं, चारच्या आधीचं सर्व झाकून घेतलं. तिच्या समोर आपल्याला किती अंक दिसतात पहा, एक दोन तीन, एक दोन तीन, मग एक दोन तीन शून्य देणार त्याच्यावर. परत पहा चार या अंकाची जर स्थानिक किंमत आपल्याला विचारली असेल तर आपण काय करणार, चार हा अंक लिहून घेणार, चार हा अंक लिहून घेणार, त्याच्या आधीचं सर्व झाकून घेणार आणि झाकून घेतल्यानंतर जितके काही नंबर दिसतात जितके काही नंबर दिसतात ते सर्व नंबर आपण तिथं लिहिणार. म्हणजे असं याच्यासाठी एक झिरो, हा दुसरा झिरो आणि हा तिसरा झिरो. आता जर संख्या वाचली आपण तर ती संख्या दिसते आपल्याला चार हजार. किती दिसते, चार हजार. म्हणजे पहा एकक, दशक, शतक, हजार, संख्या दिसली चार हजार. आणि या संख्येला सुद्धा आपण वाचन करणार एकक, दशक, शतक, हजार, म्हणजे ही संख्या झाली चार हजार. आपल्याला परीक्षेत प्रश्न विचारला जातो की चोपन्न हजार तीनशे एकवीस या संख्येतील चार या अंकाची स्थानिक किंमत किती, तर चार या अंकाची स्थानिक किंमत किती असणार आहे, चार हजार. हा झाला पहिला प्रश्न.
दुसराच प्रश्न आपल्याला थोडासा फिरून विचारते. दुसरा प्रश्न आपल्याला असा विचारते की समजा असं विचारला त्यानं की बा नव्याण्णव हजार चारशे पंच्याऐंशी नव्याण्णव हजार चारशे पंच्याऐंशी या संख्येतील या संख्येतील या संख्येतील आठ या आठ या अंकाची स्थानिक किंमत किती, आठ या अंकाची स्थानिक किंमत किती. तर आपल्याला काहीच नाही करायचं, आपल्याला पहिले आठ हा अंक लिहून घ्यायचा, आठ हा अंक लिहून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आठच्या इकडल्या बाजूचे जेवढे काही असतील त्यावर हात ठेवायचा आणि समोर जितके नंबर दिसतात तितके फक्त झिरो द्यायचे आपल्याला, तितके फक्त झिरो द्यायचे. आपलं उत्तर भेटून गेलं. आपल्याला किती उत्तर भेटलं आपल्याला ऐंशी. म्हणजे आठ या अंकाची स्थानिक किंमत किती झाली ऐंशी. ठीक आहे, हा झाला एक दुसरा प्रश्न. अजून थोडासा चेंज करून आपल्याला प्रश्न देते बघा, आपल्याला प्रश्न देते की नव्याण्णव हजार चारशे पंच्याऐंशी या संख्येतील या संख्येतील या संख्येतील आठ आणि आठ आणि चार आठ आणि चार आठ आणि चार या अंकाच्या या अंकाच्या स्थानिक किमतीतील तफावत किती. हा प्रश्न काय देणार आपल्याला पेपरमध्ये, नव्याण्णव हजार चारशे पंच्याऐंशी या संख्येतील आठ आणि चार या अंकांच्या या अंकांच्या अंकांच्या स्थानिक किमतीतील स्थानिक किमतीतील फरक किती, फरक किती. आता पहा तिथं जो शब्द दिलेला आहे त्यांनी फरक, तिथं शब्द दिलेला आहे फरक, या फरक या शब्दाला ते दुसरा एक आपल्याला शब्द देऊ शकतात तफावत. तफावत तफावत म्हणजेच फरक, तफावत म्हणजेच फरक. तिच्यानंतर अंतर सुद्धा देऊ शकतात, अंतर सुद्धा हा शब्द वापरला जाऊ शकतो. म्हणजे अंतरचा, तफावतचा आणि फरक हे तिन्ही शब्दांचा अर्थ एकच आहे. अंतर जरी विचारला, फरक जरी विचारला आणि तफावत जरी विचारला तरी या सर्वांचा अर्थ एकच आहे. आणि या सर्वांना सर्वांचा आपण अर्थ असा घेतो वजाबाकी, वजाबाकी. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी शोधायची आपल्याला आठची स्थानिक किंमत, नंतर शोधायची आपल्याला चारची स्थानिक किंमत. या दोघांची स्थानिक किंमत शोधून झाली की एक तर आपल्याला विचारतील त्यातला फरक, फरक म्हणजे सुद्धा वजाबाकी, तफावत म्हणजे सुद्धा वजाबाकी, आणि अंतर जरी विचारलं तरी अंतर म्हणजे सुद्धा काय होते वजाबाकी. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची की वजाबाकी करताना ही नेहमी मोठ्या संख्येतून लहान संख्या वजाच करावी लागते. वजाबाकी करताना काय लक्षात ठेवायचं आहे की मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करावी लागते. ठीक आहे, आता पाहू आपण पहिले शोधू की आठची स्थानिक किंमत किती आहे. पहिले काय शोधू आपण, आठची स्थानिक किंमत किती आहे. मग आठची स्थानिक किंमत शोधायची असेल तर काय करणार आपण, आपण करणार आठ लिहून घेणार, आपण लिहून घेणार आठ आणि आठच्या इकडल्या बाजूचं जे आहे त्यावर आपण हात ठेवणार. मग हिचं समोर किती दिसलं आपल्याला आठ आणि आठच्या इकडल्या बाजूवर आपण हात ठेवणार. आठला आठ लिहून घेतले आणि इकडल्या बाजूवर आपण हात ठेवला. समोर फक्त एकच अंक दिसत आहे, त्याची आपण झिरो देणार फक्त.
ठीक आहे, जितके काही अंक असतील, तीन असतील, पाच असतील, तितके आपण झिरो जोडणार तिच्यावर. मग आठची स्थानिक किंमत झाली ऐंशी, बरोबर आहे. आता शोधणार मी स्थानिक किंमत, स्थानिक किंमत चारची, स्थानिक किंमत चारची. मग चारची स्थानिक किंमत शोधायची असेल तर मी काय करतो, चार वर चार लिहून घेतो आणि चार वर हात देतो, इकडल्या बाजूवर हात दिला, समोर दिसत आहेत मला एक दोन, मग मी इथं दोन झिरो देणार, दोन झिरो देणार. पेपरमध्ये तेच करते आपल्यासोबत की जे आता इथं झालेलं आहे, आधी आठ देते नंतर चार देते, म्हणजे मी पहिले दिलं फक्त दशक स्थान, नंतरचं दिलं शतक स्थान. मग यामध्ये होते काय, मुलं काढतात आठची स्थानिक किंमत काढतात ऐंशी, चारची स्थानिक किंमत निघते चारशे. मग मुलं लगेच काय करतात लिहिताना की हे विद्यार्थी असे ऐंशी लिहितात आणि इकडे वजामध्ये चारशे लिहितात. पण वजाबाकीचा एक बेसिक नियम आहे, वजाबाकीचा एक बेसिक नियम आहे की वजाबाकी ही नेहमी मोठ्या संख्येतून लहान संख्यात वजा होते. त्यामुळं जरी देताना प्रश्न उलटा सुलटा जरी दिला तरी आपण करणार काय, आपण करणार मोठी संख्या वर लिहिणार, मोठी संख्या वर लिहिणार, मोठी संख्या वर लिहिणार आणि छोटी संख्या खाली लिहिणार. मग वजा आठशे वजा ऐंशी. अजून यामध्ये काळजी घ्यायची आहे आपल्याला की एकक स्थानाखाली एकक स्थान आलं पाहिजे, दशक स्थानाखाली दशक स्थान आलं पाहिजे, शतक स्थानाखाली शतक स्थान आलं पाहिजे. इथं काहीच नाही, इथं काहीच नाही म्हणजे इथं कोण असणार आहे, झिरो असणार आहे. ठीक आहे, आता काय करायचं, याची करायची आपल्याला वजाबाकी. वजाबाकी झिरोतून झिरो गेले, झिरो राहिले, बरोबर आहे. त्याच्यानंतर झिरो मधून आठ जात नाहीत, झिरो मधून आठ जात नाहीत. मग काय केला, हा गेला शेजाऱ्याकडे, शेजाऱ्याकडून घेतला याला हातचा, मग या चार न हातचा दिला, चार न हातचा दिला म्हणून याचे कमी झाले, चारचे किती झाले तीन, आणि यानं हातचा घेतला म्हणून याचे झाले शून्याचे किती झाले दहा. मग आठ मधून दहा गेले, आठ मधून सॉरी दहा मधून आठ गेले, दहा मधून आठ गेले, खाली किती राहिले दोन, खाली राहिले दोन, आणि तीन मधून शून्य गेले, किती राहिले तीनशे तीन, तीन मधून शून्य गेल्यावर किती राहतात तीन, तर आपलं उत्तर झालं तीनशे वीस, तीनशे वीस. एकदा परत सांगतो पहा, नव्याण्णव हजार चारशे पंच्याऐंशी, नव्याण्णव हजार चारशे पंच्याऐंशी या संख्येतील आठ आणि चार या अंकाची स्थानिक किंमत आणि त्या स्थानिक किमतीतला फरक काढायचा आहे, त्या स्थानिक किमतीतला फरक काढायचा आहे. फरक काढणं, तफावत काढणं, अंतर काढणं या सर्वांचा अर्थ एकच होतो, तो अर्थ म्हणजे काय होतो वजाबाकी. मग आपण काय केलं, सुरुवातीला आठची स्थानिक किंमत काढली. आठची स्थानिक किंमत काढण्यासाठी आपण आठ लिहून घेतले, आठच्या इकडल्या बाजूवर आपण हात ठेवला आणि समोर जितके नंबर दिसतात त्याच्यावर झिरो दिले. ठीक आहे, ती किंमत आपली आली ऐंशी. त्याच्यानंतर पहा चारची स्थानिक किंमत काढायची. चारची स्थानिक किंमत काढण्यासाठी आपण चार लिहून घेतले, चारवर हात ठेवला इकडल्या बाजूवर आणि जितके झि-, नंबर असतील तितके झिरो दिले, एक दोन, म्हणजे चारची स्थानिक किंमत भेटली चारशे आणि आठची स्थानिक किंमत भेटली ऐंशी. आता याच्यातला विचारला त्यांनी आपल्याला फरक, फरक म्हणजेच वजाबाकी. मग आपण चारशे मधून ऐंशी वजा केले, चारशे मधून ऐंशी वजा केले, चारशे चारशे वजा ऐंशी. वजाबाकी करताना मोठी संख्या वर छोटी संख्या खाली, इथं काहीच नाही म्हणजे झिरो घेणार, झिरोतून झिरो गेले झिरो, झिरो मधून आठ जात नाहीत म्हणून इथून हातचा घेतला, याला हातचा दिला म्हणून इथं झाले तीन, याला हातचा घेतला याचे झाले दहा, दहा मधून आठ गेले इथं राहिले दोन आणि तीन मधून शून्य गेले इथं राहिले तीन, म्हणजे आपलं फायनल आन्सर आलेला आहे तीनशे वीस. सेम टाईपचा अजून एक क्वेश्चन पाहू, थोडासा चेंज करू आपण यामध्ये. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष. काय वाचणार आपण या संख्येला? चार लाख चौतीस हजार पाचशे सोळा. या संख्येतील या संख्येतील या संख्येतील तीन, तीन आणि तीन आणि सहा या अंकाच्या स्थानिक किमतीतील, आता इथं दुसरा प्रश्न देऊ शकते, बेरीज किती, स्थानिक किमतीची स्थानिक किमतीची स्थानिक किमतीची बेरीज किती, स्थानिक किमतीची बेरीज किती. ठीक आहे, एक तर आपल्याला विचारेल वजाबाकी, नाही तर दुसरा प्रश्न विचारेल आपल्याला स्थानिक किमतीची बेरीज कितीची विचारलेली आहे, तीनची. मग तीनची स्थानिक किंमत किती, तीनची स्थानिक किंमत किती. पहा बरं, तीनची स्थानिक किंमत तीनला तीन लिहून घ्या, तीनला तीन लिहून घ्या, तिच्यानंतर तीनवर हात ठेवा, तीनच्या इकडल्या बाजूचे सर्व अंक झाकून ठेवायचे आणि इकडून मोजा किती अंक आहेत तर एक, दोन, तीन, चार, म्हणजे आपण काय करणार याच्यावर चार झिरो देणार, एक, दोन, तीन आणि चार, चार, म्हणजे याची तीनची स्थानिक किंमत किती भेटली आपल्याला तर तीस हजार. सेम पद्धतीनं आपण कोणाची स्थानिक किंमत शोधणार, सहाची. मग सहाची स्थानिक किंमत शोधायची तर पहिले सहा लिहून घ्यायचा आणि सहाच्या इकडल्या सर्व बाजूवर आपण हात ठेवणार. आता सहाच्या समोर आपल्याला काही दिसते का, काहीच नाही. याचा अर्थ सहाची स्थानिक किंमत फक्त किती असेल, सहा. आणि प्रश्नामध्ये जर विचारली असेल आपल्याला वजाबाकी तर आपण मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणार, आणि जर विचारली आपल्याला बेरीज तर बेरजेमध्ये आपण सिंपल सिंपल बेरीज करणार. लहान संख्येत मोठी मिळवा की मोठ्यात लहान मिळवा, तिथं काही फरक पडणार नाही. मग इथं लिहिणार मी तीन हजार सॉरी तीस हजार, तीस हजार अधिक किती तर सहा, एकक स्थानाखाली एकक स्थान. याचं उत्तर किती येणार आहे तर झिरो अधिक सहा, सहा, झिरो, या झिरोला झिरो, हा झिरो आणि हे तीन, म्हणजे उत्तर असेल तीस हजार सहा, तीस हजार सहा. सेम प्रश्न येते, थोडासा फक्त एक चेंज येते त्यामध्ये, त्यामध्ये चेंज पहा काय येते तर लाख चौतीस हजार पाचशे सोळा या संख्येतील चार या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती, स्थानिक किमतीतील फरक किती. मागच्या क्वेश्चन मध्ये काय दिलं होतं आपल्याला, समजा काहीतरी दिलं असेल, या तीनचा आणि सहाचा फरक विचारला आपल्याला किंवा सहाची बेरीज विचारली असेल. आता इथं काय म्हणलेलं आहे, रिपीट नंबर झालेला आहे, कोणता, चार आणि चार, चार आणि चार, म्हणजे या चारची स्थानिक किंमत, या चारची स्थानिक किंमत आणि या चारची स्थानिक किंमत, या दोन्ही स्थानिक किमतीमध्ये फरक आहे, फरक आहे. आणि आपल्याला तेच विचारलेलं आहे की ही जी संख्या आहे या संख्येमध्ये चार आहे आणि या चारच्या स्थानिक किमतीतील फरक विचारलेला आपल्याला. मग आपला फरक कसा शोधता येईल बा? याची या पहिले या चारची स्थानिक किंमत शोधू. या चारची स्थानिक किंमत शोधण्यासाठी आपण पहिले चार लिहिणार, चार लिहिणार. या चारच्या इकडल्या बाजूवर हात ठेवणार आपण. मोजानंतर किती घर आहेत तर एक, दोन, तीन, चार, पाच, एक, दोन, तीन, चार, पाच. म्हणजे चारची जी स्थानिक किंमत झाली असेल तर ती किती आहे? एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष. किती आहे तर चार लाख, बरोबर आहे. आणि इथं पण चारच आहे, इथं पण चारच आहे, पण त्याची किंमत सेम नसेल, त्याची किंमत काहीतरी वेगळी असेल. मग ती किती आहे? ती या चारला चार लिहून घ्या, चारला चार लिहा, हात ठेवा इकडल्या बाजूवर, एक, दोन, तीन, एक, दोन, तीन. आणि यातला काय विचारला आपल्याला? एक तर फरक विचारेल, फरक म्हणजे सुद्धा वजाबाकी, तफावत म्हणजे वजाबाकी, आणि अंतर म्हणजे सुद्धा काय होते? वजाबाकी होते. मग वजाबाकीचा बेसिक नियम असा आहे की मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची. मग मोठी संख्या वर लिहा, किती आहे? चार लाख. एक, दोन, तीन, चार, पाच, एक, दोन, तीन, चार, पाच. आणि इकडे किती आहे? चार हजार. एक, दोन, तीन. वजाबाकी घ्यायची. वजाबाकी जर घ्यायची असेल, झिरो मधून झिरो गेले झिरो, परत झिरोतून झिरो झिरो, इथून झिरो. आता झिरो मधून चार जात नाहीत, झिरो मधून चार जात नाहीत, मग हा गेला याच्याकडे, याच्याकडे सुद्धा काहीच नव्हतं, मग हा गेला याच्याकडे, मग यानं याला हातचा दिला, मग इथं किती झाले? तीन. यानं हातचा घेतला म्हणून याच्याकडे किती झाले? दहा. पण यानं दहा याच्याकडे झाले तर यानं हा याला हातचा देणार आहे म्हणून याच्याकडे दहाचे किती झाले? नऊ. आणि याच्याकडे झिरोचे किती झाले तर दहा. मग दहा मधून चार गेले, किती राहिले? सहा. इथं काहीच नाही म्हणजे इथं झिरो असेल, इथं सुद्धा झिरो असेल. नऊ मधून झिरो गेले किती राहिले? नऊ. आणि तीन मधून झिरो गेले किती राहिले? तीन राहिले. ठीक आहे. अशा पद्धतीनं एक तर तुम्हाला बेरीज विचारली तर बेरीज करा, फरक विचारला तर फरक विचारा. या प्रश्नामध्ये आपल्याला फरक विचारला होता म्हणून आपण काय घेतली? वजाबाकी. आणि सेम प्रश्न येईल आपल्याला की बेरीज येईल, तर फक्त काय फरक येईल, इथं चिन्ह तुमचं मायनसच्या जागी काय होणार आहे? प्लस. ठीक आहे. आणि आपण बेरजेची क्रिया करणार आहे. ठीक आहे.